PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
वेळापूर पोलिसांचे पेट्रोलिंग सुरू असताना वेळापूर बस स्थानकाच्या बाजूस सागर संभाजी जाधव, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार घुमेरा ओढा, वेळापूर हा सोला वेळापूर पोलीस स्टेशन हद्दीत गोंधळ करताना मिळून आला. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता सदर इस्मावर सांगोला पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चोवीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे सात, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे तेवीस, तीनशे चोवीस, पाचशे चार, पाचशे सहा मध्ये वरील आरोपी फरार असल्याची माहिती मिळाल्याने त्याचे खातरजमा सांगोला पोलीस स्टेशन येथे फोन करून केले असता सदरचा आरोपी हा गुन्हा उघड झाल्यापासून फरार असल्याचं समजत आहे. सदर आरोपीसह सांगोला पोलीस स्टेशनचे अंमलदार यांना बोलावून पुढील कारवाईसाठी त्यांच्या ताब्यात देण्यात आला असून ही कारवाई पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, पोलीस उपा उपअधीक्षक नारायण शिरगावकर, अकलूज उपविभागीय यांच्या मार्गदर्शनाखाली वेळापूर पोलीस स्टेशनमधील सहाय्यक पोलीस निरीक्षक गोसावी, पोलीस उपनिरीक्षक मदने, police head constable Sandeep Patil, Ligade Kshirsagar व चालक पठाण यांनी केले आहे. वेळापूर पोलिसांच्या सतर्कतेमुळे गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील आरोपीला पकडण्यात यश आलंय. याबद्दल वेळापूर पोलिसांचं नागरिकांकडून कौतुक केलं जात आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.